नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे सायटिकाचे पेशंट आहेत. गेले 7-8 दिवसापासून त्यांनी इथे न्यूरोथेरपीची ट्रीटमेंट घेतली, तर त्यांच्याकडून आज फीडबॅक जाणून घेऊया.
माझे नाव पुष्पा गजानन मासरकर आहे. मी नागभीडला असते आणि मी ट्रीटमेंटसाठी शंकरपूरला गजानन कापसे यांच्या इथं आलेले आहे.
बरं, तुम्हाला काय त्रास होता?
मला कमरेपासून तर डाव्या साईडचं सायटिकाचं त्रास होत होता आणि तो त्रास एवढं खूप त्रास होतं की मी झोपायचं नाही. मला खूप त्रास होतं, जाणवत होतं ते आणि झोपत नव्हते. त्याच्यामुळे मग मी यांच्याकडे आली आणि मला पहिल्या दिवशी थोडं म्हणजे थोडंफार कमी कमी वाटू लागलं. मग 2-3 दिवसानंतर मला आराम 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 वाटू लागलं आणि वारंवार मी 7-8दा आली, म्हणजे त्याच्यामुळे मला आराम पडलं.
आणि तुमच्या पायात ज्या मुंग्या वगैरे यायच्या?
मुंग्या वगैरे यायच्या, ते आराम झालेला आहे. आणि माझ्या काय म्हणतात त्याला, हां, दुखणं ते पोटरीचं वगैरे दुखणं होतं ते कायम बंद झालेलं आहे आणि कमरेला पण आराम वाटत आहे.
सर, तुम्ही काय सांगाल की यांना जो त्रास होता त्याच्यापासून तुम्हाला जे काही त्रास होत होता त्याच्यापासून तुमची कशी म्हणजे तुमची काय प्रतिक्रिया आहे याबाबत?
हो.
सुरुवातीला तिला खूप त्रास व्हायचा, 2-3 दिवस तर ती झोपलीच नाही. नंतर आम्ही डॉक्टरकडे गेलं, डॉक्टरनं सायटिका सांगितलं. नंतर सायटिकावर एकच उपाय, डॉक्टरनी सांगितलं की एक ऑपरेशन करावं लागते समोर. पण माझ्या मित्रांनी सांगितलं मला की गजानन कापसे शंकरपूरला न्यूरोथेरपीचं करतात, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडे आलो. त्याच्यामुळे तिला खूप त्रास जो व्हायचा फक्त 2-3 दिवसामध्येच फक्त आराम झाला. नंतर आम्ही कंटिन्यू केलं, 8 दिवस आम्ही आलो त्यांच्याकडे आणि पूर्णपणे आराम झाला. आता काही त्रास तिला होत नाही.
जाणवत नाही.
ज्यांना कोणाला त्रास असेल तर गजानन कापसे शंकरपूर यांच्याकडे अवश्य या आणि आपली न्यूरोथेरपी करून घ्या, हीच विनंती आहे.
ठीक. धन्यवाद सर तुमचा खूप खूप. आणि तुम्ही इथे आमच्याकडे थेरपी घेतल्यानंतर तुम्हाला समाधान आहे?
समाधान आहे, संपूर्ण समाधान. आणि मला खूप म्हणजे बरं वाटत आहे की मी आले आणि मला खूप छान वाटत आहे, म्हणजे फील वेगळं वाटत आहे की मी आले बा यांच्याकडे आणि मला खूप चांगलं वाटत आणि आरामदायक वाटत आहे आणि मी खुशही आहे. <laughs>
तर मित्रांनो, ज्यांना कुणाला सायटिकाचा त्रास असेल त्यांनी जसं यांनी कोऑपरेट केलं आणि यांना सांगितलेले एक्झरसाईजसुद्धा यांनी बऱ्यापैकी कवर केल्या, तर त्याच्यामुळे यांना जवळपास तुम्हाला किती पर्सेंट आराम झाला असं वाटतं?
हो, 80% आराम झालेला आहे.
70-80%.
आणि मी जे घरी सांगितलं एक्सरसाइज करायचे ते मी नियमितपणे एक्सरसाइज करायचं आणि त्याचा मला लाभ झालेला आहे. आणि यांच्याकडे येऊन मला खूप लाभ झालेला आहे आणि मला आरामसुद्धा झालेला आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, ज्यांना सायटिकाचा प्रॉब्लेम आहे, मणक्याचा कुठलाही जरी प्रॉब्लेम असेल तर त्यांनी शंकरपूरला आमच्याकडे ट्रीटमेंट घेऊन त्या आजारातून नक्कीच तुम्ही बरे व्हाल याची खात्री करून घ्या आणि आमच्याशी संपर्क साधा.